सुटला. गड क्रमांक 31चा निकाल. 31चा निकाल. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी आई तुळजा भवानी प्रसन्न चेअरमन नवनाथराव कदम शिरसाटवाडी, आराध्या योगेश शिंदे शिंदेवाडी या गाडीच्या प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चेतन ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली. कुमारी आराध्या योगेश शिंदे शिंदेवाडी, स्वर्गीय हिरा फॅन्स क्लब शिंदेवाडी यांचा या ठिकाणी उजवीला पाहिला विठ्ठल. सुंदर गाडी पळवली. चेतन ड्रायव्हरनी गाडी सेमीला पात्र. घ्या मागं 32 लावून घ्या. 1 वरती श्री सिद्धनाथ प्रसन्न सौभाग्यवती सोनू.